चिंतन करणारी माणसं दुर्मिळ झाली आहेत. कुणालाही याच्या वाचून आता काहीही पडलं नाही. या व्यवस्थेनं माणसं दगड करून टाकली आहेत. तुम्ही मगाशी मध्यम वर्गाबद्दल बोलत होता, तुम्ही मगाशी हे लोकांचे प्रश्न लोकांच्या समोर कसे मांडावेत याबद्दलची चिंता व्यक्त करत होता. मी गमतीनं तुम्हाला मगाशी असं म्हणालो की आपल्याकडे प्रश्नांना तोटा नाही. दगड उचकला की त्याच्या खाली विंचू निघावा असा इथला एक एक माणूस बघितला तर त्याचे अनंत प्रश्न आपल्या समोर आहेत. त्याचं कारण आहे, जगाच्या पाठीवरचा हा एकमेव समाज आहे की जो जातीबद्ध समाज आहे. आपल्या सर्व दुःखांचं मूळ इथली जात व्यवस्था आहे. दुर्दैवानं त्याचं अन्वेषण मार्क्सलाही करता आलं नाही. मार्क्सच्या कॅपिटलमध्ये इंडियन कास्ट बद्दल अवघं एक वाक्य आहे. म्हणजे ज्या माणसानं अख्ख्या जगाला विचार प्रवृत्त केलं त्यालाही ही मेख कशी मारली ते काही नीट कळलं नाही. काय नाही समजलं. दुर्दैवाने इथल्या साम्यवादी चळवळी देखील हे नीटपणे समजून घेऊ शकल्या नाही. मला वाटतं कॉम्रेड शरद पाटील हे पहिले गृहस्थ होते की त्यांनी त्यांच्या वर्गाच्या सोबत जातीचा गंभीरपणे विचार केला. नंतर ही सुरुवात झाली डाव्यांच्या मध्ये देखील इथल्या जातीबद्दल गंभीरपणे बोलण्याची, जातीबद्दल गंभीरपणे विचार करण्याची. हे जर सुरुवातीला घडलं असतं तर आज त्यांची जी विकलांग अवस्था झाली ती झाली नसती. ज्यांना इथे जात व्यवस्था हवी आहे, काहीही कष्ट न करता जातीच्या वर्चस्वाच्या बळावर आपलं सुखदैव आनंदाचं जगणं, आपलं शोषण अगदी पवित्र म्हणून करता येतं, त्यांच्या पहिल्या टप्प्यामध्ये अदरवाईज कम्युनिस्ट आले नसते. आज.